आता इथून कुठं जायचं पुढं?
महादेव.
महादेव, हां पुढं महादेव सगळं. आता आई म्हणाल तिकडे घेऊन जायचं, काय अडचण नाही. मित्रांनो नमस्कार, जय श्रीकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. <laughs> आज स्पेशल दिवस आहे आमच्या सगळ्यांसाठी. प्रेरणा हाय कर, क्षितिज आई हाय म्हण, <laughs> हाय कर ध्रुव, हाय. ओके, तर दिवस स्पेशल एवढ्यासाठी, खूप वेळा pandharpurला आलो आहे, एकटा म्हणजे मित्रांच्या सोबत बऱ्याच वेळा आलो आहे, पण माहिती आहे आज माझ्यासाठी खास दिवस आहे, कारण आज आईसोबत सगळ्यात पहिल्यांदा pandharpurला आलेलो आहे. 37 वर्ष वाट बघावी लागली आणि आज पहिल्यांदा pandharpurला आईसोबत येता आलं. स्पायडी, ओ my God, इकडं आमचं स्पायडी पण आलेलं आहे सोबत. क्षितिज आहे, प्रेरणा, प्रेरणा पण पहिल्यांदाच pandharpurला आलेली आहे. ही सगळी दुनिया पहिल्यांदाच आलेली आहे. मी मात्र बऱ्याच वेळा, खूप वेळा आलेलो आहे. थोडासा बाजूला हो. ओके, काय म्हणतेस आई, बरं आहे? प्रवास कसा झाला?
चांगला.
चांगला झाला ना? उस्मानाबादवरून येताना काय मजा आली का नाही? आ?
उगा काय विचारता.
आ? नाही, काय बी कसं, अरे ताईकडे गेलो होतो ना आपण, मग छान वाटलं का नाही? म्हणजे pandharpurला येण्याच्या अगोदर ताईकडं आणि नंतर मग pandharpur. ओके, बाकीचे डिटेल्स पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. सध्या pandharpuraत आलोय, हे बघा मंदिर, आणखीन मध्ये प्रवेश घ्यायचा आहे. ओके.